नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
वसमतला विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाचे शौर्य पथसंचलन व धर्मसभा संपन्न. 2000च्या वर बजरंगींचा शौर्य पथसंचलनात सहभाग. विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाच्या वतीनं रविवारी वसमत शहरात शौर्य पथसंचलन आणि धर्मसभा संपन्न झाली. सदरील शौर्य पथसंचलनात तब्बल 2000च्या वर बजरंगी यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. पथसंचलनास शहरातील अभिनव राम मंदिर येथून सुरुवात झाली. अभिनव राम मंदिर, बसस्थानक, गवळी मारुती मंदिर मार्गे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे पोहोचली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून शौर्य पथसंचलन मोंढा, बुधवार पेठ, सत्यनारायण टॉकीज, झेंडा चौक, मामा चौक, सत्याग्रह चौक मार्गे जिल्हा परिषद प्रशालेच्या मैदानावर पोहोचली. यावेळी ठिकठिकाणी महिला व नागरिकांच्या वतीनं पुष्पवृष्टी करण्यात आली. तसेच महिलांनी रांगोळी काढून स्वागत केले. जिल्हा परिषद प्रशालेच्या मैदानावर आयोजित धर्मसभेला बजरंग दलाचे राष्ट्रीय संयोजक नीरज दौनेरिया, क्षेत्रीय संयोजक विवेक कुलकर्णी, महंत ज्ञानेश्वर भारती महाराज, महंत डॉक्टर पद्मनाभ गिरी महाराज यांची प्रमुख वक्ते म्हणून उपस्थिती लाभली. यावेळी बजरंग दलाचे राष्ट्रीय संयोजक नीरज दौनेरिया यांनी मार्गदर्शन केलं. ते म्हणाले की, लव जिहाद, गोहत्या व इतर हिंदू समाजावरील अडचणी सोडवण्यासाठी बजरंग दल नेहमी तत्पर राहील असं म्हणाले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केली. यावेळी मोठ्या संख्येने हिंदू समाज बांधव व नागरिकांची उपस्थिती होती. पोलीस निरीक्षक सुधीर वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली तगडा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.